Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip kulkarni. श्रावण महिना सुरू होत आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची सेवा करतो. तसंच श्रावण महिन्यामध्ये नाथ महाराजांचा नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण केलं जातं. आपल्या जीवनातील कुठलीही समस्या असो, कुठलीही अडचण असो, कुठलीही इच्छा किंवा मनोकामना पूर्ण करणारा असा हा कल्पतरू ग्रंथ आहे. विवाह जमत नसतील, संततीविषयक, शिक्षण किंवा आरोग्य, नोकरी, व्यवसाय, बाहेरची बाधा, कुठलीही समस्या असू द्या, मनोभावे जर आपण श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पठण केलं, आपल्या समस्येचं निवारण शंभर टक्के होणार. आपल्या मनात जर आलं असेल की मला हे पारायण करायचं, असं समजायचं की नाथ महाराजांची इच्छा आहे, ते आपल्याकडून ही सेवा करून घेतात. हे पारायण करत असताना आपल्याला काही साधे सोपे नियम पाळावे लागतात. कुठलीही भीती शंका मनात न आणू देता नाथ महाराजांची इच्छा समजून प्रत्येकानं हे पारायण मनोभावे करा. श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण कसं करावं, कोणी करावं, महिलांनी हे पारायण करावं का, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, या पारायणाचे नियम कोणते आहेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका किंवा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. नवनाथ पारायण कोणी करावं, महिलांनी हे पारायण केलं तर चालेल का? अवश्य करावे. नाथपंथामध्ये, नाथभक्तीमध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव मुळीच नाही, त्यामुळं स्त्रियांनी, माता भगिनींनी हे पारायण अवश्य करा. नवनाथ पारायण करताना कुठले नियम पाळावेत? आता हे पारायण करत असताना आपल्याला काही साधे सोपे नियम पाळावे लागतात, विशेषतः खाण्यासंबंधीचे. तर तामसी आहार किंवा मांसाहार केल्यानंतर आपली एकाग्रता साधत नाही. वाचनामध्ये आपली एकाग्रता राहावी, आपली सेवा चांगली व्हावी म्हणून आपल्याला काही नियम पाळावे लागतात. ते नियम प्रामुख्याने कुठले? पहिला महत्त्वाचा नियम, ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे. पारायण सुरू असताना ब्रह्मचर्य पाळा. मांसाहार करायचा नाही. आपल्या घरामध्ये मांस आणायचं पण नाही, शिजवायचं पण नाही. त्यानंतर परान्न टाळायचं, हॉटेलचं जेवण टाळावं. तामसी आहार म्हणजेच कांदा लसूणयुक्त जो आहार असतो तो टाळावा. मग आपण काय खाऊ शकतो? पोळी भाजी किंवा दूध पोळी आपण खाऊ शकता. झोपताना पलंगावर किंवा गादीवर झोपू नका. जमिनीवरती घोंगडी किंवा चटई अंथरून झोपावं. स्त्रियांच्या बाबतीत पारायण सुरू असताना जर मासिक अडचण आली तर आपलं पारायण त्याच ठिकाणी थांबवायचं. घरातील इतर व्यक्तींकडून किंवा शेजारी कोणी असेल त्यांच्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्यायचं. पारायणाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये नाथ महाराजांचं वास्तव्य असतं, त्यामुळं आपल्या घरामध्ये शांतता पाळायची, स्वच्छता पाळायची, घरामध्ये भांडणं कटकट होऊ द्यायची नाहीत. शरीरानं मनानं शांत राहायचं, शुचिर्भूत राहायचं. आपल्या घरामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा. पारायण सुरू करताना आपण विशिष्ट पूजा मांडत असतो. ती पूजा कशी मांडायची मी पुढे सांगणार आहे. ही पूजा उद्यापन होईपर्यंत तशीच ठेवायची, हलवायची नाही. पूजेमध्ये आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाची पोथी ठेवत असतो. या पोथीचं पावित्र्य जपायचं. आपलं पारायण होईपर्यंत पोथी जागची हलवायची नाही. पोथीसाठी एक आसन म्हणजेच एखादा चौरंग किंवा पाट घ्यावा. पोथी आपलं वाचन झालं की स्वच्छ वस्त्रामध्ये रोज गुंडाळून ठेवायची. पोथी हलवायची नाही. आसनावरती ठेवूनच वाचन करायचं. रोज सकाळ संध्याकाळ या पूजेसमोर नैवेद्य ठेवायचा. आपणच घरात जे पदार्थ बनवतो त्याचाच नैवेद्य ठेवायचा. रोज आरती करा. आरती करत असताना गणपती बाप्पा, देवीची आरती, नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आरती करावी. नाथ महाराजांना भस्म अतिशय प्रिय आहे. वाचन करत असताना आपल्या कपाळाला, कंठाला, त्यानंतर छातीला, हाताला भस्म लावून आपण वाचन करावं. वाचन करताना दोन आसने घ्यावीत, एक आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरं नाथ महाराजांसाठी. श्रद्धेचा भाग आहे. आपलं पारायण सुरू असताना स्वतः नाथ महाराज आपलं पारायण ऐकायला येतात. त्यांना बसण्यासाठी एक आसन ठेवायचं. आसन अशा पद्धतीने ठेवा, आपलं आणि नाथ महाराजांचं दोघांपैकी कुणाचंही तोंड दक्षिण दिशेला व्हायला नको. या पूजेमध्ये मी आपल्याला संकल्प सांगणार आहे. संकल्प करूनच आपण पारायण करा. एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल, एखादी समस्या असेल, तिचं निवारण आपल्याला करायचं असेल, या संकल्पामध्ये नाथ महाराजांना विनंती करायची आणि माझ्याकडून ही पारायण सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी विनंती करायची. पारायण सुरू असताना रोज गाय आणि कुत्रा यांना घास अवश्य द्या. नाही शक्य झालं, याचक असतील, भिकारी असतील, आपल्या दारावर कोणी आलं त्यांना तृप्त करा. नाथ महाराज कुठल्याही वेशात येऊन आपल्याला दर्शन देऊ शकता. पारायण सुरू असताना उपवास करावा का? उपवास करायची काही गरज नाही. आपण फक्त मनोभावे पारायण करा, वाचन करा. पारायण सुरू असताना शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं रोज एक माळ पठण करा. तर हे सर्व नियम आपल्याला पारायणाच्या दरम्यान पाळायचे आहेत. साधे सोपे नियम आहेत, आपण अगदी सहजपणे हे नियम पाळू शकता. आता अध्यायाचं वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे? navnath parayan करण्याच्या दोन चार पद्धती आहेत, मी ते आपल्याला सांगतो. त्यापैकी आपल्याला जी शक्य असेल त्या पद्धतीनं आपण पारायण करा. पहिली सर्वात प्रचलित अशी एक पद्धत आहे म्हणजे नऊ दिवसीय पारायण. नऊ दिवसांमध्ये आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे चाळीस अध्याय वाचायचे असतात. पहिल्या दिवशी सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच, तिसऱ्या दिवशी पाच, चौथ्या दिवशी पाच, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी पाच, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन, नवव्या म्हणजे शेवटच्या दिवशी दोन अध्याय वाचावेत.
नवव्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पारायणाची समाप्ती म्हणजेच उद्यापन करू शकता. दुसरी पद्धत साप्ताहिक म्हणजेच सात दिवसांचं पारायण. यामध्ये पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस आणि सातव्या म्हणजे शेवटच्या दिवशी सदतीस ते चाळीसावा अध्याय. अशा पद्धतीनं वाचन करायचं. सातव्या म्हणजे शेवटच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. तिसरी पद्धत आहे तीन दिवसीय पारायण. यामध्ये पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीसावा अध्याय, म्हणजेच तीन दिवसात पारायण पूर्ण करायचं. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण उद्यापन करायचं. या व्यतिरिक्त एक दिवसीय म्हणजेच एका दिवसात एक ते चाळीस अध्याय आपण वाचू शकता. वाचन करत असताना एका बैठकीत आपण हे सर्व अध्याय जर वाचले अतिउत्तम. कुणाकुणाला नोकरीमुळं व्यवसायामुळं शक्य होत नाही तर आपण काही अध्याय सकाळी, काही अध्याय संध्याकाळी अशा पद्धतीनं देखील वाचन करू शकता. यामध्ये महत्त्वाचं आहे एकाग्रतेनं, मनोभावे, श्रद्धेनं या ग्रंथाचं पठण करणं. ज्यांना ज्यांना यापैकी जी पद्धत शक्य आहे पारायण अवश्य करा. अगदी काही शक्य नाही झालं श्रावण महिन्यामध्ये आपण रोज चाळीसाव्या अध्यायाचं एक वेळा पठण करा. चाळीसावा अध्याय ज्याला कल्पतरू म्हणतात, सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करणारा अध्याय आहे. या अध्यायाचं रोज आपण पठण करावं. हा अध्याय तितकाच फलदायी आहे. या व्यतिरिक्त संक्षिप्त नवनाथ ग्रंथ, या ग्रंथाचं दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. या ग्रंथाचं वाचन आपण करू शकता. यामध्ये नऊ अध्याय आहे. नऊ अध्यायांमध्ये चाळीस अध्यायाचा सार आला आहे. या ग्रंथाचे देखील पाठ आपण श्रावण महिन्यात करू शकता. आता आपण बघूया पारायण करत असताना पूजा मांडणी कशी करायची. श्रावण महिन्यात कोणत्याही वारी आपण या पारायणाला सुरुवात करू शकता. सोमवार आणि गुरुवार आपल्याला जर शक्य झालं अवश्य करा. ज्या दिवशी आपल्याला पारायण सुरू करायचं असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र नेसावं, शरीरानं मनानं शुचिर्भूत राहायचं, पवित्र राहायचं. रोजची देवपूजा करून घ्यायची, देवाचं दर्शन घ्या, आपल्या आईवडिलांचं दर्शन घ्यायचं. जिथे आपल्याला पूजेची मांडणी करायची असेल, देवघराजवळची जागा असेल किंवा दुसरी कुठलीही जागा, ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं. चौरंग किंवा पाट घ्यावा. आपल्याला दोन चौरंग किंवा दोन पाट लागतील. एकावरती आपल्याला पूजा मांडणी करायची असते आणि दुसरा जो चौरंग किंवा पाट असतो तो नवनाथ भक्तिसार या ग्रंथाला आसन म्हणून आपण ठेवणार आहोत. या चौरंगावरती किंवा पाटावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. अशा पद्धतीनं मांडणी करून घ्या. आपल्या घरात स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा किंवा नवनाथ महाराजांचा फोटो असेल, चौरंगावरती मांडून द्यावा. त्यानंतर नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याचं पूजन करायचं. दिव्याला गंधाक्षता फुलं व्हावी. ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर कलशपूजन.
शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणं, एक हळकुंड, हळद कुंकू व्हावं, एखादं फूल व्हावं. त्यावरती पाच विड्याची पानं ठेवावी, त्यावरती नारळ ठेवावा. या तांब्यावरती खालून वरती पाच कुंकवानं रेषा काढायच्या. नारळावरती स्वस्तिक काढावं, तांब्यावरती देखील स्वस्तिक काढा. कलश चौरंगावरती मांडावा, देवाच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला अशा पद्धतीनं कलश मांडायचा. कलशाला हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत. ओम श्री कलशाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. कलशासमोर दोन वेड्याची पानं, त्यावर एक नाणं, सुपारी, एखादं हळकुंड ठेवावं. त्यावरती एक पळी किंवा एक चमच्यानं थोडंसं पाणी व्हावं. आता गणेश पूजन. देवघरामधील गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्या. मूर्ती जर नसेल, गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची. गणपती बाप्पाला स्नान घालायचं. प्रथम शुद्ध जलानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घाला. अभिषेक पण आपण करू शकता. गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. गणपती बाप्पाला स्नान घालायचं. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवायचे. बाप्पांना तिथं स्थापित करायचं. त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची. ओम श्री महागणपतये नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. गणपती स्थापना झाल्यानंतर आपल्या घरात देवघरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल, ही प्रत्येक मूर्ती तामणामध्ये घ्यायची, त्यांना अभिषेक करायचा. दोन्ही मूर्तींना पुरुषसूक्त एक वेळा पठण करायचं. प्रथम शुद्ध जलानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालावं आणि एक एक पळी पाणी वाहून पुरुषसूक्त एक वेळा पठण करायचं. अशा पद्धतीनं स्वामी महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर या दोन्ही मूर्तींना स्नान घालायचा, पुरुषसूक्त पठण करून अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवा आणि मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करायची. त्यांना गंध, अक्षता, फुलं व्हावीत. भस्म जरूर व्हावं, कारण दत्त महाराजांना भस्मप्रिय आहे. स्वामींची मूर्तीचे पूजन करताना श्री स्वामी समर्थाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. दत्त महाराजांना गंधाक्षता वाहताना ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. स्वामींना तसंच दत्त महाराजांना तुलसीपत्र अवश्य व्हावं. तुलसीपत्रं समर्पयामी. दत्त महाराजांची अशा पद्धतीनं पूजा झाल्यानंतर आता आपण नाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करणार आहोत. त्यासाठी आपल्याला नऊ सुपारी लागतील. नऊ नाथांचे नऊ प्रतीकं, अशा नऊ सुपारी घ्यायच्या. चौरंगावरती नऊ ठिकाणी थोडे थोडे तांदूळ आसन म्हणून ठेवा.
यावरती आपण प्रत्येक सुपारीला स्नान घालून चौरंगावरती त्यांना स्थापन करणार आहोत. आता एक एक सुपारी तामणामध्ये घ्यायची. प्रथम शुद्ध जलानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं त्यांना स्नान घालायचं. स्नान घालत असताना पहिल्या सुपारीच्या वेळेला ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा. शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं सुपारीला स्नान घालायचं. सुपारी स्वच्छ पुसून घ्या. तांदळाचे जे आपण उंचवटे केलेले असतात नऊ, पहिल्या उंचवट्यावर सुपारी ठेवून द्यायची. त्या ठिकाणी सुपारीला गंध, अक्षता, फुलं व्हायची. म्हणजे आपण मच्छिंद्रनाथांच्या सुपारीची स्थापना केली. अशा आपल्याला नऊ सुपारींची क्रमानं स्थापना करायची आहे. त्यानंतर दुसरी सुपारी घ्यायची. या सुपारीला देखील स्नान घालायचं. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. स्नान घालून सुपारी चौरंगावरती स्थापित करा. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. त्यानंतर चौथी सुपारी ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. त्यानंतर पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडबंगीनाथाय नमः. आणि शेवटची म्हणजेच नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. अशा पद्धतीनं नऊ सुपारींना स्नान घालायचं. सुपारी स्वच्छ पुसून तांदळाचे जे नऊ उंचवटे आहे प्रत्येक उंचवट्यावर क्रमानं सुपारी ठेवायची आणि त्या ठिकाणी त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची. प्रत्येक सुपारीला भस्म लावावं. नाथ महाराजांना भस्मप्रिय आहे. बेलपत्र मिळालं अवश्य व्हावं. अशा पद्धतीनं आपण आता नाथ महाराजांची स्थापना केली. आता चौरंगासमोर एक पाट आपण जो मांडला आहे त्यावरती आपण नवनाथ भक्तिसार या पोथीचं पूजन करणार आहोत. एक स्वच्छ वस्त्र घ्यावं, त्यामध्ये पोथी गुंडाळून ठेवायची असते. आपली जी पोथी आहे नवनाथ भक्तिसार ग्रंथाची, ती पोथी घ्या. पाटावरती थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवाव्यात, त्यावरती पोथी ठेवावी. पोथीचं पूजन करायचं, गंधाक्षता फुलं व्हावीत. त्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा अखंड दिवा पारायण सुरू असताना विझणार नाही याची काळजी घ्या. समजा विझला तर कुठलीही शंका भीती मनात आणायची नाही. पुन्हा दिवा क्षमा मागून प्रज्वलित करायचा. मागाशी मी सांगितल्याप्रमाणे दोन आसनं घ्यायची, एक आपल्याला बसण्यासाठी, दुसरं नाथ महाराजांसाठी. आपण मनोभावे जर पठण केलं, स्वतः नाथ महाराज आपलं पारायण ऐकायला येतात. श्रद्धेनं करा. आसन मांडताना असं मांडायचं की आपलं किंवा नाथ महाराजांचं मुख दक्षिण दिशेकडे होणार नाही. आता या पूजेतील सर्वात महत्त्वाचा भाग संकल्प. संकल्पाशिवाय कुठलंही पारायण पूर्ण होत नाही, म्हणून संकल्प करणं महत्त्वाचं असतं. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्या. मनोमन नाथ महाराजांचं स्मरण करायचं.
आणि महाराजांना म्हणायचं की मी आपलं हे पारायण नवनाथ भक्तिसार या पोथीचं पारायण करणार आहे, निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा करून घ्या. आपली एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल, महाराजांना बोलून दाखवावी आणि माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी विनंती करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. तामणातलं पाणी नंतर आपण झाडाला घातलं तरी चालेल. संकल्प झाल्यानंतर हा संकल्प आपल्याला फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर पहिल्या दिवशी जे अध्याय असतील, समजा आपण नऊ दिवसे पारायण करत असाल, पहिल्या दिवशीचे अध्याय आपण वाचनाला सुरुवात करावी. वाचन करत असताना अगदी मनातल्या मनात पण नाही, अगदी मोठ्यानं पण नाही, हळूवार आवाजात मनोभावे वाचन करावं. असं रोज आपल्याला अध्याय वाचन करायचं आहे. ही सर्व जी पूजा आहे, ही पूजा उद्यापन होईपर्यंत अशीच ठेवायची. ही पूजा आपल्याला फक्त पहिल्या दिवशी करायची आहे. पुढे पारायण सुरू असताना पूजा करायची गरज नाही. संकल्प देखील पहिल्या दिवशी करायचा. पूजेमध्ये आपण ज्या मूर्ती मांडणार आहोत, गणपती बाप्पा असतील, दत्त महाराज असतील, त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल, या मूर्तीला आपण रोज स्नान घालू शकता. स्नान घालून मूर्ती स्वच्छ करून पुन्हा पूजेच्या ठिकाणी मांडून द्यावी. रोज आपण त्या ठिकाणी जे निर्माल्य असतं ते फुलं काढू शकता, नवीन फुलं वाहू शकता. रोजचं आपलं अध्याय वाचन झाल्यानंतर आपण घरात जे बनवतो त्याचा नैवेद्य सकाळ संध्याकाळ पोथीला दाखवावा. नैवेद्य झाल्यानंतर आरती करावी. आरत्यांमध्ये गणपती बाप्पा, देवीची, नाथ महाराजांची, स्वामींची आरती म्हणायची, दत्त महाराजांची आरती म्हणा. वाचन आपण दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा. दुपारी बारा ते साडेबारा एवढी वेळ सोडून द्यायची. दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, या वेळेत फक्त आपण वाचन करू नका. अशा पद्धतीनं शेवटच्या दिवसापर्यंत वाचन करायचं. आपण समजा नऊ दिवसे किंवा साप्ताहिक पारायण करत असाल, आपले चाळीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं. उद्यापन कसं करायचं? या दिवशी आपल्याला नाथ महाराजांचा आवडता महानैवेद्य करायचा असतो. काही विशिष्ट पदार्थ करायचे असतात. त्यामध्ये प्रामुख्यानं उडीद वडे, पुरणपोळी, खीर, मुगाची खिचडी अवश्य करावी. पाच नैवेद्य तयार करावे. पहिला कुलदेवतेचा, दुसरा नाथ महाराजांचा, तिसरा दत्त महाराजांचा, चौथा आपल्या घरातील देवासाठी आणि पाचवा गाईला पान द्यावं. त्यानंतर आरती करायची. आरती झाल्यानंतर गाईचा जो नैवेद्य असतो तो गाईला द्यावा. बाकीचे जे नैवेद्य असतात ते आपण घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्यावे. या नैवेद्यातील पदार्थ घरातच खायचे, बाहेर द्यायचे नाहीत. या दिवशी नऊ बालके अवश्य जेवू घालावे. नऊ लहान मुलं जर आपल्याला नाही मिळाली, कमीत कमी एका मुलाला जेवू घाला, सव्वासनं जेवू घालावी. जेवढं अन्नदान आपल्याला करता येईल अवश्य करावं. याचक, गरीब, भिकारी यांना तृप्त करा. अशा पद्धतीनं विधिवत उद्यापन करायचं. उद्यापनाच्या दिवशी देखील पूजा तशीच ठेवा. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हावीत, नवनाथ महाराजांना हात जोडायचे, त्यांची क्षमा मागायची की मी हे जे पारायण मी केलं आहे यामध्ये चुकून काही कमी राहिले असेल तर मला माफ करा, असं म्हणून नाथ महाराजांना नमस्कार करायचा आणि मग पूजा हलवून घ्यायची.
आता पूजेतील जे साहित्य असतं त्याचं काय करायचं? कलश जो असतो कलशातील पाणी आपल्या घरामध्ये तसंच घराच्या आजूबाजूला शिंपडावं. नारळ असतो त्याचा आपण फोडून प्रसाद करावा. नाणी आपण स्वच्छ करा, आपल्या तिजोरीमध्ये ठेवावीत. सुपारी स्वच्छ करून पुन्हा आपण पूजेला वापरू शकता. बाकीचं जे साहित्य असतं, निर्माल्य असेल, फुलं असतील, हे सर्व आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं. अशा पद्धतीनं आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं श्रावण महिन्यामध्ये पारायण अवश्य करावं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करेल, प्रत्येक नाथ भक्तानं या ग्रंथाचं कमीत कमी एक वेळा आपल्या जीवनामध्ये पारायण अवश्य करावं. आपल्या सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा नाथ महाराज पूर्ण करतील हीच मी प्रार्थना महाराजांची चरणी करतो. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त नाथ भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील विचारा, आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः.